तर नमस्कार मित्रांनो, आपण पाहतात Prshuram Sondge YouTube channel. हे दोन दिवसापूर्वी आयबीएन लोकमत ह्या चॅनलवर हा Vilas Bade यांचा बडे मुद्दे हा कार्यक्रम सुरू होता आणि त्या कार्यक्रमासाठी प्राध्यापक लक्ष्मणराव हाके, ओबीसी नेते, समाजसेवक यांना पण बोलवण्यात आलेलं होतं. आणि ह्या चर्चा सुरू असताना Vilas Bade यांनी आरोपीचा भाऊ, आरोपीचा भाऊ असा दोन तीन वेळेस उल्लेख केल्यानंतर प्राध्यापक लक्ष्मणराव हाके यांना फार राग आला. कारण जो काही manojjarange Patil यांच्या हत्येचा कट रचण्यामध्ये जे काही आरोपी होते आणि जे अटक करण्यात आलेले आहेत, तर त्या आरोपीचा भाऊला तिथं चर्चेसाठी बोलवण्यात आलेलं होतं. म्हणजे ज्याच्यावर आरोप केले जातात, ज्याच्यावर एफ आय आर फाटला म्हणजे फाडला जातो, त्यालाच आरोपी म्हटलं जातं. आरोपी हा दोषी नसतो, कारण दोषी हा न्यायालयामध्ये ठरवला जातो. पण इतकं सुद्धा माहिती द्वेषपूर्ण मांडणीमुळे, एक त्या वेगळ्या आवेशात व्यक्त होण्याच्या घाईमुळे, जोशामुळे प्राध्यापक Laxman Hake यांना त्याचंसुद्धा भान राहिलं नव्हतं आणि Vilas Bade हे हतबल झाले. त्यांना त्यांची तिथं अक्कल काढणंही शक्य नव्हतं इतका जाहीरपणे. आणि त्यांनी सांगितलं की आता मी आरोपी आणि दोषी ह्याच्यावर डिबेट ठेवू का, तरीसुद्धा त्यांना कळत नव्हतं की आपण आरोपी आणि दोषी ह्याच्यामध्ये गफलत करत आहोत, आपण प्राध्यापक म्हणून समजत आहोत, कायद्याचे घटनेचे चांगले अभ्यासक म्हणून आपण मिरवत आहोत.
दाखवत असताना आरोपींचा भाऊ खुनी असं खुने असं म्हणताय. अरे जो आरोप घडलाच नाही, जो आरोप सिद्धच झाला नाही, त्याला तुम्ही आरोपी कसं काय ठरवताय साहेब? अहो हे महाराष्ट्र आहे, या महाराष्ट्रामधलं वातावरण.
नाही, आरोपी आणि दोषीमध्ये फरक आहे ना. आरोपी म्हण म्हणू शकतो ना आपण, दोषी दोषी हे कोर्ट ठरवणार.
अहो आरोपीचा भाऊ म्हणताय तुम्ही, अहो ठरवू द्या ना मग. आरोपीचा भाऊ म्हणताय, त्या बिचाऱ्यानं काय बोलावं तुमच्या समोर? आरोपीचा भाऊ, जी घटना घडलीच नाही त्यांना तुम्ही आरोपी डिक्लेअर करून सोडले आणि आरोपीचा भाऊ म्हणताय, हे चुकीचं आहे ना. या महाराष्ट्रामध्ये महाराष्ट्रामध्ये मीडियाची भूमिका सुद्धा दोन्ही समाजामध्ये सौहार्दाचं वातावरण निर्माण झालं पाहिजे, वास्तव परिस्थिती समोर आली पाहिजे. आणि जर उगाच काहीतरी मीडिया ट्रायल म्हणून महाराष्ट्रामध्ये दुही निर्माण होत असेल तर अशी अशा लोकशाहीचा चौथा स्तंभ आहे ना मीडिया म्हणजे. त्यामुळे काही गोष्टी टेक्निकल जरी असल्या तरी या महत्वपूर्ण गोष्टी आहेत.
मग हाकेजी सांगा ना, सुरुवातीपासून महाराष्ट्र ऐकतोय ना हे सगळं. दोन समाजामधले दरी वाढवणं हीच तर भूमिका आहे ना.
हो ना, मग तुम्ही अजूनही लिहिले तिथं आरोपीचा भाऊ विजय खुने.
काय फाडायला बसलोत का समाजामधलं इथलं?
हे बघा, आरोपीचा भाऊ अजूनही मला स्क्रीनवरती दिसतंय. हे चुकीचं आहे ना, हे गंभीर आहे साहेब.
अहो आरोपीचा भाऊच आहे ना, आरोपी अटक आहे ना तो.
आरोपी कोण आरोपी? काय गुन्हा केला त्यांनी? तुम्ही संशय व्यक्त करताय, घटना घडू नये म्हणून prevention prevention than better than cure.
मग पोलिसांना विचारा ना तुम्ही त्यांना अटक का केली? कोर्टाच्या समोर जायला पाहिजे, याला अटक का केली म्हणून.
तुम्ही कोण? कोर्ट ठरवेल ना ते आरोपी आहेत की नाही.
<laughs> अरे कमाल आहे, कमाल आहे.
अरे काय, अरे अरे विलासजी, मला एक सांगा, मला एक सांगा, आरोपीचा भाऊ म्हणून तुम्ही इथं डिक्लेअर करताय.
तुम्हाला दोषी आणि आरोपी मधला फरक मी सांगावा का आता?
अरे संशयित तरी म्हणा ना किमान, ज्याच्यावर आरोप झालाय त्या आरोपीचा भाऊ असं तरी म्हणा. असं कसं बरं विलासजी?
अरे बाबा, त्यांना अटक झालेली आहे, अटक झाली आहे.
म्हणजे गुन्हा म्हणजे गुन्हा घडलाय असं तुमचं म्हणणं आहे का?
नाही,
अरे मग तुम्ही सरळ म्हणताय आरोपीचा भाऊ विजय खुने. अरे जे घडलंच नाही, आरोप झालेत, अलिगेशन झालेत, काय चाललंय राव?
आता मी त्याच्यावरती डिबेट करू का की आरोपी आणि दोषी मध्ये?
नाही, त्याच्यावरती करू नका तुम्ही.
हा
पण मीडियामध्ये मेसेज काय जातोय महाराष्ट्रामध्ये? सुज्ञ माणसं सुद्धा इथं आहेत, कायदा पाळणारी समजणारी सुज्ञ माणसं आहेत ना महाराष्ट्रामध्ये.
ठीक आहे.
बघितलंस तर लक्ष्मणराव हाके यांना आरोपी आणि दोषी ह्या शब्दाचे अर्थ कळलेले नाही. आता प्राध्यापक लक्ष्मणराव हाके हे फार अभ्यासक आहेत आणि त्यांना आरोपी आणि दोषी ह्या शब्दाचे अर्थ कळू नयेत आणि Vilas Bade अक्षरशः हतबल झालेले आहेत. त्यांनी सांगितलं सुद्धा की मी आता आरोपी आणि दोषी यावर डिबेट होऊ का? तशी डिबेट तुम्ही लावू नका, पण तुम्ही त्याला आरोपी म्हणू नका, कारण गुन्हा झालेलाच नाही. गुन्हा जरी झालेला नसेल तरी ज्याच्यावर एफ आय आर दर्ज झाल्यानंतर, अटक झाल्यानंतर त्याला आरोपीच म्हटलं जातं. जेव्हा कोर्टामध्ये दोष त्याला त्याच्यावर दोष दोष सिद्ध होतील तेव्हा तो दोषी होईल, तेव्हा तो गुन्हेगार ठरेल. इतकी साधी साधी सरळ व्याख्या कुठल्याही सामान्य माणसाला कळेल, ती सुद्धा साध्या शब्दाची गफलत Laxman hake का झाली असेल? त्याचा अर्थ असा आहे की Laxman hake ज्या उद्देशानं प्रेरित आहे, ज्या ध्येयानं प्रेरित आहे आणि जे द्वेषपूर्ण जी मान मांडणी करतात त्याच्या मांडणीचा जो काही साचा राहिलेला आहे म्हणजे प्रस्थापिताविरुद्ध विस्थापित आणि मराठा विरुद्ध ओबीसी, आलुतेदार विरुद्ध सवर्ण अशा पद्धतीची मांडणी करण्यामध्ये ते गडून गेलेले आहेत. प्रत्येक गोष्ट तिथं घेऊन जायचं त्याच अँगलने पाहिजे, त्या साच्यामध्ये पाहिजे आणि प्रत्येक गोष्ट खोटं बोल पण रेटून बोल अशा पद्धतीने त्यांचं जे काही मांडणी करण्याची जी काही पद्धत राहिली त्याच्यातूनच ही गफलत झालेली आहे. आता कमीत कमी आता तरी डिबेट शांत चित्ताने त्यांनी ऐकलं आणि त्यांना कळावा की आरोपी आणि दोषी हे दोन वेगळे विषय आहेत आणि Vilas Bade हे आपल्याला समजावण्याचा प्रयत्न करत होते तरी आपल्याला ते समजलेलं नाही. आता नेमकं Laxman hake यांना काय म्हणायला पाहिजे हे तुम्हीच कॉमेंट करून सांगा. लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.